नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. तर पेमेंट होऊन 6-7 दिवस झालेले आहेत, पण अन्वीची तब्येत ठीक नाही आहे आणि थोडे थोडेसे व्हिडिओ करून मी ते एडिट करून मला टाकायचे होते.
हो,
आणि म्हटलं रविवार हा असा वार आहे की जेणे सगळ्यांना सुट्ट्या असतात, त्याच्यामुळे हा ब्लॉग मी संडेलाच टाकायचा ठरवलेला आहे. तर Finally आपलं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. बरोबर 2 वर्षाची जी मेहनत, म्हणजे जूनमध्ये 2 वर्ष झालं मी हे चालू केलेलं आहे चॅनल. तर 2 वर्षाच्या मेहनतीचं फळ मला इथे मिळालेलं आहे आणि तेही तुमच्यामुळेच मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी खूप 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 तुमचे आभार मानते. तर ह्याची सुरुवात मी कुठून केली सांगते. जेव्हा आमची फॅमिली पिकनिक ठरलेली की केदारनाथला जायचं, आमची फॅमिली पिकनिक नेहमीच ठरते, पण केदारनाथला जायच्या वेळी जो आम्हाला स्टडी करावा लागतो, जो प्रवास असतो ना, त्यासाठी मग आम्ही काय करायचो, यूट्यूबचा सहारा घ्यायचो आणि त्यानुसार आम्ही सगळं ठरवायचो.
केदारनाथ जायचं.
तर मी म्हटलं चला, ही लोकं सगळीच असे व्हिडिओ बनवतात आणि मग टाकतात, तर आपण पण सुरुवात करूया. तर पॉईंट तिथेच होता माझा की मी केदारनाथला जाते, त्याच्यामुळे मी ठरवलं की माझ्या ब्लॉगचं नाव ट्रॅव्हलिंग द्यायचं म्हणून. तर केदारनाथला जायच्याच पिरियडमध्ये मी माझं चॅनल ओपन केलेलं, पण त्यावेळी मला कसलंच नॉलेज नव्हतं, कसलं म्हणजे कसलंच नव्हतं. म्हणजे मी आता काइन मास्टरमध्ये मी व्हिडिओ एडिट करते हेही मला नॉलेज नव्हतं. फक्त कॅमेरामध्ये मी व्हिडिओ बनवून ठेवायची, एडिट करण्यापासून मला काही नॉलेज नव्हतं. जो नॉलेज मला त्या 4-5 महिन्यामध्ये आला. आणि
आणि दुसरं म्हणजे अर्चनाला कुकिंगची खूप आवड आहे, म्हणून आम्ही चॅनलचं नाव ट्रॅव्हलिंग आणि कुकिंग ठेवलं.
हां, कारण ट्रॅव्हलिंग कसं असं 2-3 महिन्यांनी ठरायचं, कुठल्या तरी पॉईंटला जायचं, पण कुकिंग हा असा आहे ना की मी ते डेली ब्लॉगमध्ये टाकू शकते. तर ट्रॅव्हलिंगबरोबर मी कुकिंग हा शब्द का सिलेक्ट केला, कारण ट्रॅव्हलिंग ना 2 किंवा 3 महिन्यातून आम्ही पिकनिक काढायचो, तर ते व्हिडिओ शूट करता यायचे. पण म्हटलं डेली ब्लॉगसाठी काहीतरी पाहिजे ना, म्हणून मग अमोलने मला सजेस्ट केलं, तू रेसिपीज तर बनवते सकाळपासून संध्याकाळपर्यंत, काय ना काय घरात शिजतंच आपल्याकडे, मग तू त्याचीच व्हिडिओ बनवत जा आणि ते टाकत जा. आणि अदरवाईज आपण कधी कुठे आता बाहेर जायचं ठरलं की तेही त्याच्यामध्ये ॲडिशनल टाकायचं. त्याच्यामुळे माझं चॅनलचं नाव ट्रॅव्हलिंग आणि कुकिंग मी फायनल केलेलं आहे.
तर म्हणजे अगदी चॅनलला नाव सूट होईल की नाही किंवा आपण कुठल्या बेसवर चॅनल ओपन केलेला आहे ते सगळं अभ्यास करून मी Finally हा नाव सिलेक्ट केलेला होता. तर दिनांक 23 मे 2023ला मी चॅनलमधून चालू केलेलं आहे. तर आम्ही जूनमध्ये 8 जूनच्या आसपास, 7 का 8 जूनच्या आसपास आम्ही केदारनाथला गेलेलो. तर आणि 21 जुलै 2025ला माझं पहिलं पेमेंट रिलीज झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये पण कसं बँकेची डिटेल्स व्यवस्थित भरावे लागतात आणि जेवढं होईल ना तेवढी गव्हर्नमेंट बँकच तुम्ही सिलेक्ट करा, कारण माझी आहे SBI आहे, त्याच्यामुळे मी स्टेट बँकेमध्ये सगळं ते लिहिले. त्यांचा टॅक्स फॉर्म असतो, म्हणजे USA tax form असतो, तो कंपल्सरी भरायचा असतो. दुसरी गोष्ट, मला मी एखादी व्हिडिओ कुठली केली, लॉंग व्हिडिओ, किंवा त्याच्या बॅकग्राऊंडला एखादं साऊंड आलं तर त्याच्यावर कॉपीराईट येणं हेही खूप प्रॉब्लेम होतो. किंवा कदाचित कधी कधी कसं होतं, आपण डेली ब्लॉग बनवतो पण एखाद्याचा मोबाईलची रिंगटोन गाणं असेल तर तेही त्याच्यामध्ये गेलं ना तरीही कॉपीराईट येतो. मी हेही मला अंदाज आलेला आहे त्याच्यानंतर तेही मी प्रॉपर शिकून घेतलं. राहिला प्रश्न कमेंट्सचा, तर काहींचे कमेंट्स निगेटिव्ह असतात, काहींचे म्हणजे पॉझिटिव्ह तर असतातच, काही निगेटिव्ह असतात, पण त्याच्यामुळे ना आपलं मन डगमगायला नाही द्यायचं. आपण पुढचाच विचार करायचा, बोलणारे बोलणारच, त्याच्यामुळे आपण त्याचा विचार बिलकुल करायचा नाही आहे. आपण आपल्या मेहनतीने हे सगळं करतोय ना, मी ते मनात ठेवून दिलेलं होतं. कारण दोन्ही मुलांचं करून, घरातलं करून मला हे करणं पॉसिबल होत नव्हतं. सुरुवातीला तर एवढं म्हणजे सबस्क्राईब वाढत नव्हते, व्ह्यूज वाढत नव्हते, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम व्हायचा मला. मग असं वाटायचं चला ह्या मुलांमध्येच मी एवढी दमते तर कशाला youtube चालू ठेवा, म्हणजे इथपर्यंत माझी मी विचार केलेला होता. पण नंतर दोन महिने लागले मला मॉनिटायझेशन मिळायला, कारण 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम झाले की आपलं चॅनल मॉनिटाईज होतं. म्हणजे आपले जे व्हिडिओ आहेत ना त्याच्यावर ॲड्स यायला सुरुवात होते. तर मग त्यानंतर मला ॲडसन्स पिन आलं, त्याच्यानंतर मी समजून गेली तर चला आता मला पेमेंट यायला सुरुवात होणार. म्हणजे ॲडसन्स पिन आल्यावर नाही, ह्यांचं सर्कुल कसं असतं माहिती आहे की $100 पूर्ण झाले की ते आपलं पेमेंट आपल्या अकाउंटला टाकणार. तर ह्या कालावधीला मला प्रॉपर 2 वर्ष 3 महिने असं झालेलं आहे. आताही मी कुठे गेली ना तरी पण मी ते व्हिडिओ बनवते आणि टाकते. कॉपीराईटचं सांगितलं मी तुम्हाला, बँक डिटेल्स व्यवस्थित भरायचा आणि आपला USAचा टॅक्स फॉर्म असतो ना तो प्रॉपर भरायचा. तुम्ही अकाउंट नंबर जो टाकाल ना तो रिटर्न 4-5 वेळा चेक करायचा ज्यावेळी तुम्ही तो फॉर्म भरत असाल ना.
तेव्हा पॅन कार्ड लागतोच आपल्याला, पॅन कार्ड आणि जो आपला ॲड्रेस आहे ना त्या ॲड्रेसचाच त्यांना प्रूफ द्यायचं असतं, कारण त्याच्यावरच आपलं ॲडसन्स पिन येतं, जेणेकरून ते आपला ॲड्रेस चेक करत असतात. त्याच्यामुळे की ती व्यक्ती त्याच जागेवर राहते म्हणून ते प्रूफ असतो तो, आणि बँकेचे डिटेल्स. तर Finally पेमेंट आलेला आहे. पेमेंट किती आला हे ना सांगायची परमिशन नाही आहे यूट्यूबमधूनच, तरी पण मी सांगू शकते की एखादा नवीन एम्प्लॉई जेव्हा नवीन जॉबसाठी जॉईंट होतो ना, तर त्या एम्प्लॉईला जेवढा पगार असतो ना तेवढा पगार नवीन यूट्यूबरवाल्यांना सुरुवातीपासून तरी मिळतो. बाकी त्याच्या अदरवाईज जास्तही असतं काही जणांचं, म्हणजे व्ह्यूजवर डिपेंड असतं की आपले व्ह्यूज किती आहेत त्यावर. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये मला माझ्या माहेरच्या लोकांनी, सासरच्या लोकांनी, माझे फ्रेंड सर्कल आहेत त्यांनी, आणि हे आता माझे नवीन सबस्क्रायबर झालेले आहेत 23,500, त्यांनी सगळ्यांनी मला फुल सपोर्ट केलेला आहे आणि असंच सपोर्ट करा. आणि काही वेगळं काही म्हणजे रेसिपीज असेल काही असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगत जा, मी ते प्रयत्न करत जाईल करायचं. आणि आता माझ्या डेली व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलात की मला सकाळी लवकर उठून रात्र होते, सगळी कामं करून वेळ होतोच, पण रात्री मी बरोबर 2:30 वाजवते एडिट करायला आणि सकाळी 10 वाजता मी माझा लॉंग व्हिडिओ टाकते. आता मुलांची पावसाळा आहे त्याच्यामुळे मुलांची तब्येत ठीक नसते ना, त्याच्यामुळे जास्त करून जमत नाही आहे आता मला, पण तरी पण मी जेवढं रेसिपीची व्हिडिओ बनवते ना पटकन, तर ती ॲटलिस्ट ती तरी मी टाकून घेते. तर 2 महिन्यांनी माझं चॅनल मॉनिटाईज झालं ना, त्याच्यानंतर माझ्या व्हिडिओला ॲड यायला लागली आणि त्या ॲडचा पेमेंट माझ्या गुगल ॲडसनमध्ये ॲड होत गेला. आणि जेव्हा $10 गुगल ॲडसनमध्ये झाले माझ्या, तेव्हा मला ॲडसन्सचा पिन नंबर आला. तर ही होती माझी ही अशी जर्नी. तर मला फुल सपोर्ट करणारे खूप आहेत, पण जी एक व्यक्ती आहे जिथं मी नाव घेऊ इच्छिते स्वखुशीनेच, की ऋषभ घरत माझा भाचा आहे, माझ्या बहिणीचा मुलगा, म्हणजे मी त्याची मावशी. तर असं बोलतात ना, आईनंतर मावशीच आईच्या जागी असते, तर त्यांनी ना एक आईप्रमाणे मला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. तो कधी आला ना, म्हणजे रक्षाबंधनला येईल अन्वीसाठी, तेव्हा मी त्याची व्हिडिओ बनवून नक्की टाकेल. ह्या चॅनलची सुरुवात मला त्यांनी करून दिली की मावशी हे कर ते कर. आणि मला रात्री 1:30-2 वाजता काही मेल आले किंवा काही आलं ना, तर मी कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत ना पटकन घाबरायची, अरे हा मेल आला आता काय करायचं. तर मी काय करायची, तोच ना मी लगेच ऋषभला पाठवून द्यायची.
कारण अमोल पण मला सांगायचे काही आलं ना तर तू पहिलं ऋषभला पाठव, जर त्यांनी ग्रीन सिग्नल दिला तर आपण पुढे करायचं. त्याच्यानंतर बंटीचंही लग्न झालं, माझ्या भावाचं लहान, मग शुभ्रा आली. मग ह्या दोन व्यक्ती आहेत, एक ऋषभनंतर मला शुभ्राने पूर्ण सहकार्य केलेलं आहे ह्या गोष्टीच्या बाबतीत. ऋषभने कधी मला नाही बोललं नाही. रात्री 1:30-2ला जरी मी फोन केला, काही केला ना तरी तो फोन उचलणार आणि बोलायचा मावशी असं आहे गं, तसं आहे गं, मी येतो उद्या, मी करून देतो, बस. तो बोलला ना की मी समजून जायची की चला आता व्यवस्थित आहे. असे मागून उभे राहणारे जर असतील ना तर कुठलीही स्त्री, कुठलीही मुलगी सहज पुढे जाऊ शकते. मला माझ्या घरात माझ्या आईपप्पांनी फुल सपोर्ट केलेला आहे, माझे मिस्टर अमोल यांनी फुल सपोर्ट केलेला आहे, माझे भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्यांनीही फुल सपोर्ट केलेला आहे. म्हणजे बघायला गेलं तर माझी पूर्ण फॅमिली आहे ना खूप छान आहे आणि मला त्यांनी पूर्ण सपोर्ट केलेला आहे या बाबतीत की तू जा पुढे, काय लागलं ना तर आम्हाला सांग, आम्ही तुला हेल्प करू. ह्या गोष्टींमुळे ना मी ह्याच्यावर दबाव ठेवूनच बसले. ठीक आहे, आज हरतोय आपण, आज पडतोय, पण पुन्हा उभं राहायलाच पाहिजे. त्याच्यामुळे मी असं करत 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 हा पट्टा काढलेला आहे. साधारण अन्वी वर्षाची होती तेव्हाच मला हा चॅनल चालू होती. लहान बाळ सांभाळून, मोठ्याची शाळा करून, घरातलं करून मी एवढं सगळं केलेलं आहे. जेव्हा 21 तारखेला मला मेल आला रात्री की पेमेंट तुझ्या अकाउंटला आता येणार आहे म्हणून, तर माझे जे पेपर होते म्हणजे PAN card, Aadhaar card, light bill वगैरे सगळं घेऊन मी बँकेत गेली, त्यांना दाखवलं, त्याने चेक केलं आणि बरोबर 5-5:30 वाजता माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. तर पैसे किती आलेत हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण आले आणि मी आधी देवापुढे ठेवलेले आहेत आणि ज्यांनी माझ्यासाठी सपोर्ट केलेला ना मला त्यांच्यासाठीही काहीतरी करायचं आहे, कारण मी गृहिणी आहे, घरात बसून मी हे करू शकली ना माझ्यासाठी तो जो आनंद आहे ना, मी नवऱ्याचा पगार तर सगळ्यांनाच मिळतो, पण आपला जो पगार असतो ना त्याच्यात एन्जॉय करायचं म्हणजे खूप वेगळं. म्हणजे मी असं वाटत होतं की चला सगळ्यांना आज काहीतरी करावं, खायला वगैरे द्यावं फक्त माझ्या पैशाने. अमोलनेही कुठल्या गोष्टीच्या बाबतीत मला माघार घ्यायला लावलं नाही आहे, त्याने फुल सपोर्ट केलेला आहे. रात्री 2:30-2:30 वाजेपर्यंत मी करायची व्हिडिओ एडिटिंग करायची ना, तर त्याच्यामध्ये ते अन्वीला घेऊन झोपवायचे किंवा मुलांना बरं नसेल किंवा मुलांची स्टडी असायची. तुम्ही डेली ब्लॉगमध्ये बघितलं असेल, माझे शाळेत ने आण करण्यापासून सगळं काम मला करावं लागतं, तर रात्री अमोलमध्ये बाकीचं करायचे. तर दुसरी गोष्ट, जेव्हा मला पेमेंट आलं ना तर त्याच वेळेला USमध्ये डॉलरची किंमत किती असते ते एकदा चेक करायचं. म्हणजे त्या डॉलरला माझं किती होतं सांगू, 86 point something काहीतरी असं होतं. त्या लेवलनीच मग मला पेमेंट आलेलं आहे. त्याच्यामुळे ते एक नोटीस म्हणजे ते चेक करत जा. दुसरी गोष्ट, अजून तुम्हाला काय थोडी आयडिया पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये विचारा, मी नक्की सांगेल. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे सगळेच व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. सो बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी.